अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज आठ जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे ब्रांडी रंडी आणि अंडी यांची संगत नसावी भाग दोन. अखाद्य खाणे, अखाद्य पिणे, दुराचार करणे या गोष्टी चांगल्या नाहीत. या कर्माचे फळ वाईट आहे. ज्याचा त्याला भोग मिळत असतो. शरीरातील चैतन्य नष्ट होत असते. पहिल्यासारखे शरीर साथ देत नाही. एका एका रोगाचे माहेरघर होऊन जाते आणि अकस्मात मृत्यू म्हणून नोंद होते किंवा अकाली मृत्यू म्हणून नोंद होते. सर्व पुण्य समाप्त झाल्यानंतर सारे शून्यच होणार यात संशय नाही. ज्याचे आचरण शुद्ध आहे तो या जगामध्ये अद्वितीय अशी कारिगिरी करू शकतो. शत्रूचा नाश करू शकतो. शत्रूला ललकारी देऊन नाश करण्याचे सामर्थ्य एक पती वा एक पत्नी व्रतामध्ये सामावलेले आहे. देव त्याचा अंकित होईल. एवढे भाग्य धर्माने वागल्यास प्राप्त होते. म्हणून श्री महाराजांचे एक सुंदर वाक्य आहे, काय रे आहे त्या जागेत क्षणभराच्या कळा आणि त्याचा आनंद भोगण्यासाठी तुला मरण पत्करावे लागेल हे लक्षात ठेव. हे चांगले नाही. मेल्यानंतर यमदूताची शिक्षा महाभयंकर आहे. तिथे राजा असला काय किंवा रंक असला काय, सर्वांना त्याच द्वारातून जावे लागणार आहे. तापलेल्या लोखंडावर निजायला लागेल. लोखंडाच्या तप्त खांबाला मिठ्या माराव्या लागतील, जशा तू परपुरुष किंवा परस्त्रीला मिठ्या मारल्यास ते तुला फेडावे लागेल. कोणी म्हणेल की स्वर्ग आणि मृत्यू या कल्पना आहेत. असो, कल्पना असल्या तरी तरी याची देही याची डोळा तुला हे फेडावे लागणार. सर्व रोगाने तू पाताळाला जाशील. अंगाचा दाह होईल, अन्नपचन होणार नाही, सर्व हाडे दुखतील. म्हणजे ज्या नरकामध्ये शिक्षा भोगाव्या लागणार आहेत त्याच इथे जिवंतपणी भोगाव्या लागतील. जिवंत असताना जे भोग भोगतो आहेस ना, तोच आपल्या जीवनपणीचा स्वर्ग किंवा नरक होत असतो. गरुड पुराणामध्ये किंवा मनुस्मृतीमध्ये या सर्व गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. तेव्हा आता तरी शहाणा हो आणि चांगल्या मार्गाला लाग. तुला जर यातून मुक्तता हवी असेल तर मनापासून क्षमा माग. भगवंता, मी तुझ्या कृपेतला जीव आहे म्हण.
तूच मला पदरात घे म्हण. त्या भगवंताला दया आली तर आली. एवढा मार्ग धरायला काय हरकत आहे? नाहीतर एक मार्ग करून पहा. गाईला रोज एक भाकरी द्यावी, मुंग्यासाठी कोरडा आटा द्यावा किंवा त्या त्याच्या गोळ्या कराव्यात, ते माशांना द्यावे. आणखीन एक मार्ग, पक्षासाठी तांदूळ, गहू, ज्वारी अशा प्रकारची कडधान्ये टाकावेत. हे मार्ग शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, त्यावर विश्वास ठेवावाच लागेल. नाहीतर तू तुझे पुण्य कसे प्राप्त करणार आहेस व पाप कसे फेडणार आहेस? आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांचे पायी माझे दंडवत. संत कारण नसताना सुद्धा दंडवत घालता आहेत. चांगले असा, चांगले दिसा, चांगले नेसा, हसा पण फसू नका. मग ते वागण्यात असो किंवा खाण्यात असो. श्री महाराजांचे वरील वाक्य, त्यामधील अंडी हा विषय आपण पाहूया. मुळात अंडी जिच्यापासून निर्माण होतात ते पक्षी अतिशय उष्ण असतात. त्यांच्या शरीरातून येणारे अंडे त्याही पेक्षा उष्ण. कोण म्हणते अंडी शाकाहारी आहेत, कोण म्हणते अंडी मांसाहारी आहेत. ज्याच्यामध्ये प्राण निर्माण होतो ती अंडी शाकाहारी कशी म्हणावी? मुळात अंडी हे खाद्य अलीकडे त्याचा चकना म्हणून उपयोग केला जातो. दारू ढोसायची आणि वर एका घासात एक अंडे खायचे. त्यांचे खाणे आणि पिणे राक्षसाला लाजवील असे असते. हा उष्ण पदार्थ असल्या कारणाने व न चर्वण करता गिळल्याने, कारण तो त्या वेळेला शुद्धीवर नसतो, बऱ्यापैकी चढलेले असते. बत्तीस वेळेला घास चावावा हे विज्ञान त्याला कळेलच असे नाही किंवा लक्षात राहीलच असे नाही. दुसरी गोष्ट, कोणीही अंडी खावा, त्यांच्या शरीराची उष्णता वाढणारच. आणखी एक गोष्ट, काहींना तर त्याची ॲलर्जी असते, तरीही ते खात असतात. परिणामी चेहऱ्यावर, अंगावर पुरळ येणे, अंगाची खाज होणे, म्हणजे एखाद्याने न चालत असतानाही सल्फा गोळी खाल्ल्यावर जे होते तेच अंडी खाल्ल्यावर सुद्धा होते. अंडी हा मांसाहारी पदार्थ असल्याने कोणत्याही संप्रदायाने अंड्याला खावे अशी मान्यता दिलेली नाही. साधू संतांनी अंडी खावी असे आढ खाल्लीत असे आढळत नाही. शाकाहाराने बुद्धी तेज राहते, सात्विकता वाढते, आपल्या हातून सात्विक कर्मे होतील, जेणेकरून आपल्या हातून पाप घडू नये. म्हणून खाण्यापिण्याच्या बाबतीत आणि वागण्याच्या बाबतीत प्रत्येकाने लक्षात ठेवावे, अंडी, ब्रांडी आणि रंडी यांची संगत नसावी. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय.
पार्वती पते हर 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 महादेव हर.